नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळा वाढत जातो आहे, गरमी वाढत जाते आहे आणि या अशा असह्य उकाड्यामध्ये मस्त मस्त गारेगार अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूपच सोपी कृती आहे, म्हणजे नवीन ज्या लग्न झालेल्या मुली आहेत त्यांच्यासाठी, नवशिक्यांसाठी, बॅचलरसाठी आणि अगदी टीनेजमधली मुलंसुद्धा ही कृती अगदी इझिली करू शकतात. याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीही नाही आहे या कृतीमध्ये. अशी सोपी आणि गारेगार कृती आहे की जी चटकन खावीशी वाटते आणि अगदी कलरफुल अशी रंगीबिरंगी मस्त अशी रेसिपी असल्यामुळे सगळ्यांना ती हवी हवीशी वाटते. तर असं आहे हे फ्रूट कस्टर्ड. आणि आता तर आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे तर आंब्यामुळे तर अजून याला लज्जत येते. त्यामुळे अशी सोपी कृती तुम्ही नक्की करून बघावी, यासाठी मी ही रेसिपी तुम्हाला इकडे देते आहे. हे 4 माणसांसाठीचं मी सोपं प्रमाण घेतलेलं आहे. खूप छान दिसते आणि डोळ्यांना बघता क्षणीच ही खावीशी वाटणारी अशी रेसिपी आहे, असं डेझर्ट आहे आणि अजिबात तुम्हाला जास्त वेळ गॅसजवळ उभं राहण्याची गरज पडणार नाही अशी रेसिपी. तर हे मी 500 ml दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही फुल क्रीम घ्या किंवा साधं गाईचं म्हशीचं कुठलंही जे तुम्ही वापरता ते घरातलं, त्यांनी इतका फरक पडणार नाही आहे. त्यामुळे हे 500 ml घेतलेलं आहे. या एवढ्या प्रमाणासाठी म्हणजे 4 माणसांसाठी एवढं प्रमाण पुरेसं आहे. त्या प्रमाणात मी तुम्हाला सांगते आहे. ही रेसिपी तुम्ही छोट्या छोट्या गेट टुगेदरसाठी, मुलांच्या आता उन्हाळ्यातल्या बर्थडे पार्टीसाठी घरगुती किंवा अगदीच हळदीकुंकासाठी, अशा सगळ्या छोट्या छोट्या फंक्शनसाठी ही रेसिपी तुम्ही करून ठेवू शकता. याच्यामध्ये मी 1/4 कप इतकी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्हाला जितकी गोडी हवी असेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करा. थोडंसं गरम झाल्यानंतर काय करायचं आहे, दूध कोमट असताना किंचित त्याच्यामध्ये 4 चमचे दूध मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी 2 टेबलस्पून इतकं व्हॅनिला फ्लेवरवालं मी हे घालते, कस्टर्ड पावडर घालते आहे. इथे ज्या कंपनीचं जे मला मिळालं आहे ते मी घालते. तुम्हाला जे अवेलेबल असेल तुमच्या घराजवळ ते तुम्ही घ्या आणि घाला. कस्टर्ड पावडरवर पण कस्टर्डचा जो थिकनेस आहे, जो घट्टपणा आहे तो कस्टर्ड पावडरवर पण अवलंबून असतो. म्हणजे कंपनीप्रमाणे तुम्हाला ते दुधाचा घट्टपणा कमी जास्त होऊ शकतो. तर जर तुम्हाला वाटलं की हे खूप लवकर घट्ट होत नाही आहे तर तुम्ही एखादा टेबलस्पून अजून याच्यामध्ये कस्टर्ड पावडर वाढवू शकता. तर ते तुम्ही दुधाचं कन्सिस्टन्सी बघून किंवा तुम्हाला ज्या प्रमाणात घट्ट हवं आहे कस्टर्ड त्या प्रमाणात तुम्ही कस्टर्ड पावडरचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यांनी इतका काही फरक पडणार नाही, उलट स्वाद अजून वाढणार आहे. तर हे बघा, मी असं छान ढवळून ढवळून घेते आणि कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळत राहायचं आहे त्याला सारखं, कारण काय होतं की हे पावडर टाकल्यानंतर खाली जाऊन त्याला चिकटतं बेसला, तसं व्हायला नको आहे, नाहीतर जळका वास वगैरे पण येऊ शकतो. आणि ही कृती साधारण 15-20 मिनिटात एकदम आरामात होऊन जाते. 10-15 मिनिटंच अगदी, जास्त वेळ अजिबात लागत नाही. त्यामुळे उन्हाळ्यात इतक्या गरमीमध्ये तुम्हाला जास्त वेळ गॅसजवळ उभं राहायची गरज नाही आहे. फक्त हे करायचं आहे आणि सेट करायला ठेवून द्यायचं आहे आणि थोड्या वेळ आधी त्याच्यामध्ये फ्रूट्स ॲड करायचे आहेत जे तुम्हाला आवडतील ते. तर असं हे खूप सुंदर डेझर्ट होतं आणि मस्त तुम्ही अगदी वाहवा मिळवू शकता अगदी सोप्या पद्धतीने, खूप जास्त झंझट न करता. आणि सगळ्यांना आवडीचा असा पदार्थ आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खाऊ शकतात, इतका सुंदर पदार्थ हा आहे. तर याला बघा मी आता 15 मिनिटानंतर अशी कन्सिस्टन्सी आल्यानंतर थोडी बासुंदीसारखी मी याला थोडं रूम टेम्परेचरवर थंड करणार आहे. हे काय होतं की थंड झाल्यानंतर पण अजून अजून घट्टपणा याला येत जातो, त्यामुळे मी याला या वेळेलाच या कन्सिस्टन्सीलाच बाजूला करून घेतलेला आहे. आणि याला मी आता थोडं रूम टेम्परेचरवर थंड होऊ देणार आहे आणि मग त्यानंतर मी याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजरमध्ये नाही, तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजरमध्ये ठेवू शकता, म्हणजे पाहुणे वगैरे येण्यासाठी जर थोडं घाईचं असेल तर फ्रीजरमध्ये पण ठेवू शकता थोड्या वेळासाठी. आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडं मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता, म्हणजे खूप मस्त स्मूथ होईल अजून हे कस्टर्ड. आता आपण याच्यामध्ये मी थोडंसं हे केशर फ्लेवरवाला इसेन्स घातलेला आहे, जे माझ्याकडे अवेलेबल होतं. केशरनी याला अजून मस्त स्वाद येतो. हे तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल, किंवा नुसत्या केशराच्या काड्या पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, खूप उत्तम स्वाद येईल. हे बघा, अर्धा पाऊण तासानंतर मी हे काढलेलं आहे फ्रीजमधनं, तर किती घट्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे याची. आता याच्यामध्ये आपण खायला घ्यायच्या आधी थोडा वेळ फ्रूट्स ॲड करायचे, खूप आधी करून ठेवायचे नाही, नाहीतर ते काळे पडतील आणि खराब पण होईल कस्टर्ड. याच्यामध्ये मी एक आंबा घातला आहे, एक सेब घातला आहे, द्राक्षाचे थोडे दाणे घातले, एक केळं घातलेलं आहे पिकलेलं छान, आणि हिरवे द्राक्ष घातलेली आहे. तुम्ही काळी वगैरे पण घेऊ शकता, आणखीच मस्त दिसतील ते. आणि डाळिंबाचे थोडे दाणे, डाळिंबाचे दाणे तर सगळ्यात महत्त्वाचे आहे, त्यानेच आपल्या कस्टर्डला एकदम कलरफुलपणा येतो, मस्त दिसतं डोळ्यांना आणि चटकन खावंसं वाटतं. तर हे बघा किती छान दिसतं हे आणि लगेच गट्टम करावंसं वाटतंय. आणि व्हॅनिला कस्टर्डनी जो जो काय फ्लेवर येतो त्याचा, आ हा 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 हा. तर उन्हाळ्यात हे हमखास खावंसं वाटणारा असा मस्त पदार्थ आहे हा आणि खूप सोपी कृती आहे. तुम्ही आपल्या मुलांना सोबत घेऊन पण हे करू शकता आणि छान छान आस्वाद घ्या. आणि तुम्हाला खायला द्यायचं असेल त्या सर्विंगमध्ये तुम्ही हे छान सेट करून ठेवलं की दिसायला पण गारेगार उत्तम दिसतं, पटकन खावंसं वाटतं. तर मस्त ही रेसिपी आहे, करून बघा या पद्धतीने आणि मला नक्की कळवा. जाणीजे यज्ञकर्मच्या अशाच रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, पुढच्या रेसिपीसह भेटूच. बाय.